पालकमंत्री चषक भजन स्पर्धेचा रविवारी 26 ऑक्टोबरला होणार शुभारंभ. देवगड कुणकेश्वर येथे तालुकास्तरीय स्पर्धा. भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्गच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथम आठही तालुक्यांमध्ये पालकमंत्री भजन चषक स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते रविवारी 26 ऑक्टोबर रोजी कुणकेश्वर मंदिरामध्ये होणार आहे. या स्पर्धेला सर्वांनी सहकार्य करावे आणि सहभागी व्हावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष संतोष कानडे, देवगड तालुका अध्यक्ष संदीप नाईक धुरे आणि श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त मंडळ अध्यक्ष एकनाथ तेली यांनी केले आहे. प्रथम पारितोषिक 10,023, द्वितीय 5023 आणि तृतीय पारितोषिक 3023 एवढे ठेवण्यात आले असून उत्तेजनार्थ पारितोषिक 2023 एवढे ठेवण्यात आले आहे. देवगड तालुकास्तरीय पहिली स्पर्धा असून या स्पर्धेसाठी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर ट्रस्टचे विशेष सहकार्य आहे. भजन मंडळाबरोबरच वादक, गायक, तबला, कोरस यांनाही प्रत्येकी 1023 रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. देवगड तालुकास्तरीय स्पर्धा संपल्यानंतर पुढील तालुक्यांचे नियोजन करण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्गचे यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कुडाळ येथे जिल्हास्तरीय भजन स्पर्धा आयोजित केली होती आणि ती यशस्वीही केली होती. ही स्पर्धाही भजनी कलाकारांच्या सहकार्याने यशस्वी होईल, असा विश्वास संतोष कानडे यांनी व्यक्त केला आहे. No.1 Nirdhar News, Kunkeshwar.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.